नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे दीपिका भाटकर आणि माझ्या दीपिका कोकणी स्वादमध्ये तुमचं welcome welcome welcome. तर आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट बनवणार आहोत दही वडे विथ ग्रीन चटणी. चला तर पाहू याच्यासाठी काय काय साहित्य लागतं. तर हे मी उडदाची सफेद डाळ घेतली आहे, 2 वाटी सफेद डाळ, आणि ह्याला आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. ह्याला स्वच्छ धुवून घेतल्यावर त्यातलं पाणी काढून परत स्वच्छ पाणी टाकून आपण 6 ते 8 तासासाठी ठेवणार आहोत झाकून. ही प्रोसेस मी रात्री केली आहे. तर सकाळी उठल्यावरती हे पहा, ही डाळ मस्त अशी फुगलेली आहे. आता ह्याच्यातलं पाणी काढून आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. ह्याच्यात थोडंसंच पाणी आपल्याला टाकायचं आहे, आपल्याला जास्त पाणी टाकून मिक्सरला नाही लावायचं आहे. तर हे बघा, मस्त असं जाडसर वाटून घेतलं आहे. आता हे बाउलमध्ये काढून ह्याच्यामध्ये 1 चमच खायचा सोडा टाकला आहे आणि चवीनुसार मीठ टाकते. ते टाकल्यानंतर छान ह्याला असं फेटून घ्यायचं आहे सॉफ्ट होण्यासाठी, आणि 10 मिनटं आपण ह्याला साईडला ठेवणार आहोत. छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यानंतर हे मी एका बाउलमध्ये दही घेतलं आहे आणि 4 चम्मच साखर घेतली आहे. दही वडे म्हटल्यावरती दही तर आलंच, तर हे स्वीटनेस आपण आपल्या हिशोबाने घेऊ शकतो. हे छान फेटून घेऊन ह्याला पण आपण साईडला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. छान असं साखर ह्याच्यामध्ये विरघळली पाहिजे, असं छान फेटून घ्यायचं आहे. दही वडे थंड खायला छान वाटतात, तर हे आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर एकीकडे मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. आणि हे बघा, आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी छोटे छोटे वडे सोडणार आहे, 4 बोटांच्या मध्ये. तुम्हाला जशा शेपमध्ये पाहिजे तशा शेपमध्ये बनवू शकता. तेल छान गरम झालेलं आहे. हे ते 5 ते 6 वडे मी याच्यात सोडणार आहे. आणि गॅस थोडी स्लो करायची जेणेकरून आतलं मिश्रण कच्चं नाही राहिलं पाहिजे. गॅस स्लो करून ह्याला चांगलं तळून घ्यायचं आहे.
बघा, ह्याला हलका हलका ब्राऊन कलर येत चालला आहे. अजून ह्याला थोडं आपण तळायचं आहे. वडे छान असे फुगत चालले आहे. याचा आता आपलं मिश्रण खूप छान तयार झालेलं. हे बघा, हे वडे आपले रेडी आहेत, पूर्ण ब्राऊन झालेले आहेत. ह्याला जास्त ब्राऊन नाही करायचं आहे. आता मी एका बाउलमध्ये टिश्यू पेपरवर काढून घेणार आहे, कारण मग जास्त ऑइल असेल तर ते पूर्ण ऑइल त्याला खेचून घेईल. टिश्यूवरती काढून एका बाउलमध्ये मी थंड पाणी घेतलं आहे. त्याच्यामध्ये हे आपण तळलेले वडे टाकणार आहे सॉफ्ट होण्यासाठी. ह्याला पण आपण 10 मिनिटंच ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये पूर्ण पाणी मुरून ते सॉफ्ट होणार. ह्याला मी 10 मिनिटासाठी साईडला ठेवते, झाकून ठेवायचं आहे. ते पहा, हे 10 मिनिटानंतर हे झालेलं आहे छान. आता ह्याला मी माझ्या दोन्ही तळ्याच्या हाताच्या तळव्याने पाणी पूर्ण खेचून काढणार आहे आणि एका बाउलमध्ये टाकणार. दोन्ही तळव्याच्या मध्ये आपल्याला दाबून पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला फेटलेले दही होतं, स्वीट बनवलेलं आपण, हे याच्यावरती एक एक करून टाकायचं, जेणेकरून हे वडे पूर्ण त्याच्यामध्ये मुरले पाहिजेत. आणि आता ह्याच्यावरती आपण मसाले टाकणार आहोत. तर मसाल्यासाठी मी घेतले आहे इथे लाल मिरची पावडर, थोडी तिखट आहे, धने पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर आणि जिरा पावडर. आमचूर पावडर नसेल तरी तुम्ही चाट मसाला टाकू शकता. ते थोडे थोडे एक एक चिमूटभर मी याच्यावरती टाकणार आहे. तर ही आपली दहीवडा रेसिपी रेडी झालेली आहे. आता हे दहीवडे तुम्हाला जर नुसतेच वडे आपल्याला चटणीसोबत खायचे असेल तर इथे चटणीची पण मी रेसिपी दाखवते तुम्हाला. चटणी पण झटपट बनवायची. तर इथे मी घेतली आहे ज्याला दही वडे आवडत नाही त्यांना चटणीसोबतही वडे खाऊ शकता, फक्त ते पाण्यामध्ये भिजत नाही ठेवायचं. तर ह्याच्यासाठी मी इथे घेतलं आहे ओल्या नारळाचा किस, सफेद चणा डाळ, कढीपत्ता, मिरची, अद्रक, लसूण हे आपण चांगलं मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर हे पहा, आपली चटणी झालेली आहे रेडी. दही वडा विथ ग्रीन चटणी तुम्ही कसेही खाऊ शकता. वडे पण आपले मस्त छान असे फुगलेले आहेत. हे पहा रेसिपी. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर दीपिका कोकणी स्वाद ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशा चांगल्या चांगल्या डिश तुम्हाला.